नमस्कार, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात सध्या कापसाचे बाजारभाव काय आहे. त्याआधी सर्वांना एक महत्त्वाची बातमी. कापूस बाजारभावात क्विंटल मागे जे आहे 300 ते 400 रुपयांनी वाढ झालेली आहे. ही चांगली बातमी आहे. मात्र फसव्या बातम्यांपासून सावध राहा. सिंधी सुलूमध्ये जास्तीत जास्त 7370 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे वरोरा खांडवा या ठिकाणी कमीत कमी जर बघितलं तर जे आहे 7000च्या दरम्यान बाजारभाव पाहायला मिळत आहे. एक दोन वाकलाला 7200 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे स्थानिक व्यापारी आता सध्या 6800, 6900, 7000च्या दरम्यान बाजारामध्ये जे आहे कापूस विकत घेताना दिसत आहे. समुद्रपूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 7000 ते 7200 रुपये मार्केट गेलेले आहे. मार्केट वाढत आहे, मात्र किती वाढेल हे सांगणे अशक्य आहे, कारण मागच्या मोठ्या तज्ज्ञांचे अंदाजसुद्धा फेल गेलेले आहे. त्यामुळे खोट्या बातम्यांपासून सावध राहा, सावधान राहा, सतर्क राहा. धन्यवाद.